हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार, आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर म्हटलं आज छानसा व्लॉग सुरू करावं. तसं मी उपवास करणार नाही आहे कारण मला थोडंसं बरं नाही आहे, त्याच्यामुळे मग मी म्हणजे त्यासाठी मला थोडं आज हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पुढे कळणारच आहे. तर आज मी नाश्त्यासाठी आता बनवणार आहे मिक्स डाळीचं, म्हणजे डाळ आणि तांदूळ सगळं मिक्स करून डोसे, इन्स्टंट डोसे आहे, त्याला काही फर्मंट वगैरे करायची गरज नाही. आणि आज आमची बाई अजून आलेली नाही आहे. आत्ता वाजले आहे 11, तर 11 वाजले आहे आणि मी आत्ता नाश्ता करते, कारण मी आज म्हणजे आम्ही आज तर सुट्टी होती तर मग उशिराच उठलेलो आहे. चहा नाश्ता माझा, चहा आणि बिस्किट वगैरे झालं आहे खाऊन, त्याच्यामुळे आत्ता आम्ही ब्रेकफास्ट करू. तर ऑलमोस्ट माझी तयारी झालेली आहे, आता फक्त मला डोसे करायचेच आहे. तर मला सगळीच कामं करायची आहे, भांडे पण आहे, थोडेसे भांडे, तर हे बघा हे एवढे आवरायचे आहे आणि झाडू फरशी करायची आहे आणि झाडू फरशी पण करायची आहे. तर बघूया काय काय होतं. आता बरं पण नाही आहे म्हटल्यानंतर तर का बरं सुट्टी मारली काय माहिती नाही, फोन पण केलेला नाही आहे तिने अजून. ॲक्च्युली कसं आहे, जी माझी मावशी आहे ना ती गेली आहे गावाला, तर तिच्याऐवजी त्या मावशीने दुसऱ्या मावशीला पाठवलं होतं. तर काल वगैरे ती आली, 2-3 दिवस आली आणि काल ना तिच्या मुलाला बरं नव्हतं, तर मग मीच म्हटलं होतं त्यांना की जर जास्तच बरं नाही जर वाटलं तर तुम्ही सुट्टी घेतली तरी चालेल, पण ॲटलिस्ट फोन तरी करायला पाहिजे होता त्यांनी. मी पण काही अजून केला नाही आहे त्यांना फोन, तर बघूया. आणि चला आता आपण नाश्ता करूया. मी आत्ताच म्हटलं की मावशी येणार नाही आहे, मावशीच्या मुलाला बरं नाही आहे. आज तो मुलगा, त्याला बरं नव्हतं काल, आज बरं आहे का? हां, तर मावशी आले आहे आणि आता त्या काम करत आहे. तर माझे भांडे घासायचं आणि फरशी पुसायचं जरा काम कमी झालेलं आहे. चला तर आता आपण ब्रेकफास्ट करूया.
आता हे डोसे करण्यासाठी मी 1 कप तांदूळ आणि 1 कप मिक्स डाळी घेतलेले आहेत. तर मिक्स डाळीमध्ये चणा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ घेतली. ती 1-1.5 तास मी भिजत ठेवली होती सकाळी आणि त्यानंतर याला वाटून घेतलेलं आहे.
हे असं मी बारीक करून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे डोसे बनवणार आहे. तर हे बघा आपलं बॅटर तर तयार आहे. मीठ घालून घेतलं मी यामध्ये, थोडंसं पाणी घालणार आहे.
आणि मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये सोडा वगैरे टाकायची काही गरज नाही पडत, अशीच हे
छान क्रिस्पी होतात. हे बघा, आपला डोसा तयार झालेला आहे. त्याला काढून घेते आणि काढताना ना थोडंसं होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण जर शिजला डोसा व्यवस्थित झाला सगळीकडून तेव्हा व्यवस्थित निघतो. आणि आपलं जे तवा आहे, तर मी इथे लोखंडाचा तवा वापरला, त्याला थोडंसं सुरुवातीला तेल लावून घेतलं, त्यामुळे पण हे निघण्यास लवकर मदत होते.
आता इथे मी चटणी तयार करायला ना दाणे, शेंगदाणे, शेंगदाणे नाही, डाळवं, डाळ्या, त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं, आलं, मिरची, साखर आणि मीठ हे घेतलेलं आहे. आणि याला आता आपण बारीक करून घेऊ.
डोसे आणि चटणी झाल्यानंतर आम्ही नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाली. आता इथे मी पूजा करत आहे. तर आज आहे महाशिवरात्री, पण जसं मी सांगितलं की थोडं बरं नव्हतं, त्याच्यामुळे छानशी साधीशी पूजा केलेली आहे आज मी. तर आपली नेहमी जशी पूजा असते त्याचप्रमाणे केलेली आहे. अभिषेक करायचा होता मला शंकराला किंवा पिंडीला, पण ते काही जमलं नाही. आणि हॉस्पिटलमध्ये पण जायचं होतं, त्याच्यामुळे पण थोडासा उशीरच झालेला होता. सुरुवातीलाच सांगितलं, आज मी सकाळी उशिरा उठले होते, सगळी कामं उशिरा उशिरा झाली. तर इथे आता पूजा झालेली आहे. आता आम्ही लगेच हॉस्पिटलला निघू. हे बघा, घरातलीच फुलं वाहली आहे, कारण फुलं पण नव्हती आणलेली मार्केटमधून. तर सुंदर दिसतंय ना देवघर. इथे मी हॉस्पिटलमध्ये आलेली आहे आणि थोडेसे पेशंट्स होते, माझ्या आधी जे पेशंट्स होते, तर त्यांचा नंबर झाल्यानंतर मग मी आतमध्ये गेली. तोपर्यंत मी इथे शूट केलं. त्यानंतर हे हॉस्पिटल जे होतं ते आत्याच्या घराजवळून थोडंसं जवळच होतं. तर ऊन पण होतं आणि तसं तर मी पाणी वगैरे प्यायलाच गेली होती, पण मग आत्याने थांबवून घेतलं. मग इथे थांबल्यानंतर आता दुपार झालेली होती, मग थोडा वेळ थांबली, म्हणे संध्याकाळी थोडंसं ऊन कमी झाल्यावर निघा. तर मग आम्ही तिथेच थांबलो. मग तिथे महाशिवरात्री होती, त्याच्यामुळे नाश्ता वगैरे झाला महाशिवरात्रीचा किंवा उपवासाचा छानसा. मी उपवासाचे डोसे छान खाल्ले त्यांच्याकडे. आणि ते झाल्यानंतर मग संध्याकाळी चहाची वेळ झाली, 4-4:15 झाले होते. मग चहा करत होती.
मी मॉइश्चरायझर लावली आहे.
पण आता स्किन थोडीशी छान अशी चमकत आहे.
ते मॉइश्चरायझर
गाळू का?
घड्या काढून ठेवली का तू?
मला नाही काही दिवसभर घड्याळ घालायला नाही असं बांधल्या बांधल्यासारखं वाटतं.
झाला मी चहा.
गाळू?
आता संध्याकाळी काय स्वयंपाक करशील? शिव नाही. संध्याकाळी?
संध्याकाळी आता ते आहे तर त्याचे 2-3 होते डोसे अजून, आणि सोबत काहीतरी करेल, भात पीठ काहीतरी करेल.
Like this. Excuse me, Officer Hobbs. What can you tell us about the case? Well, was this a tough case? Yes. Yes, it was. You see? You should be up there with me.
काय व्हायला लागेल हा?
We did this together.
इथे आमचा चहा आणि गप्पा गोष्टी झाल्यानंतर आम्ही मग घरी आलो.
Good evening. तर आता झालेली आहे संध्याकाळ. जेव्हा सगळे लाईट्स वगैरे लावलेले असतात तेव्हा मस्त वाटतं. म्हणजे संध्याकाळ झाली की सगळे लाईट सुरू होतात आणि एक छान इव्हिनिंग वाईब तयार होते. तर आता ॲक्च्युली सकाळी आज ना आवरायला वेळ मिळाला नाही. मी म्हटलं ना मला हॉस्पिटलला वगैरे जायचं होतं, मी तसं दाखवलं पण तुम्हाला. तर त्यानंतर आत्याकडे गेलो आणि तिथून पण आम्ही बराच उशिरा आलो. म्हटलं ऊन आहे, मग थोडा वेळ त्यांच्याकडे थांबलो आणि मग नंतर आलो. तर आता थोडंसं घर आवरूया, कपडे वगैरे घडी करून घेऊ. आता तिथे बेड टाकायचं आहे, म्हणजे बेडशीट टाकायची आहे. तर ती बेडशीट आपण धुवायला टाकली, त्याच्यामुळे आता आपण इथे ही बेडशीट टाकूया. तर हे बघा किती छान दिसतंय बेडरूम. आणि संध्याकाळ झाले की मी सगळे पडदे लावून देते. इथे पण लावलेलं आहे, तिकडचं पण लावलेलं आहे. आणि त्यानंतर छानसं असं सेंट यायला मी हे कुठलंही रूम फ्रेशनर मारून ठेवते. मग आपण थोडासा दरवाजा उघडून घेऊ.
थोडा इकडे बेटा. आणि ना मी संध्याकाळी धूप लावते, तर एक छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. संध्याकाळचं घर छान आवरून झालं, म्हणजे उशा वगैरे. आता आज तर मी सगळं आवरलं, पण कधीतरी असं आवरावं लागतं. रोज आवरायची गरज पडत नाही, कारण एकदा सकाळी आवरलं की छान घर तसंच राहतं. मग संध्याकाळी थोड्याशा उशा वगैरे इकडे तिकडे पडलेल्या असतात, तर तेवढं मी आवरून घेते. तर आता देवा अगरबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे आणि स्वयंपाक करायला थोडासा अजून वेळ आहे. तर म्हटलं चला आता चहा तर माझा मगाशी संध्याकाळी झालाच होता, तर आता मी फ्रूट खाते. तर मी दिवसातून एक फ्रूट तरी खाते, म्हणजे मग ते लंचच्या आधी असेल किंवा डिनरच्या आधी असेल. तर आता मी आज वॉटरमेलन खाते, म्हणजे कलिंगड. तर आयुषला वॉटरमेलन खूप आवडतं, त्याच्यामुळे बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये तर वॉटरमेलन असतंच घरात. त्यासोबतच आयुषची स्टडी पण चालू होती, त्याला काही डाऊट्स आले तर मग तो मला विचारायला येतो किंवा मला हाक मारतो. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मी पनीर मटर पुलाव बनवणार आहे. अगदी सिंपल आहे, याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथे मी तेलामध्ये थोडेसे खडे मसाले घातलेले आहे आणि जिरं घातलं, कांदा घातला आणि आलं लसूण पेस्ट घालून आता हे छान 1 मिनटं परतवून घेऊ. आता यामध्ये पनीर आणि मटर घालून घेऊ आणि ते पण 1 मिनटं छान परतवून घेऊ. मी इथे राईस थोडाच करत आहे, अर्धा कप राईसचाच मी इथे राईस करणार आहे. त्यानुसार तुम्हाला जेवढं प्रमाणामध्ये पनीर मटर घालायचं आहे तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडे आयुषला मटर जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी मटर थोडं कमी घालते आणि त्याला पनीर जास्त आवडतं, त्यामुळे पनीर जास्त घालते. तर तुम्ही तुमच्या आवडीने अंदाजाने इथे वापरू शकता. मी खडे मसाले अगदी थोडे थोडेच घातलेले आहेत, त्यामुळे मी थोडासा गरम मसाला इथे घालत आहे. जो आपला घरातला गरम मसाला असेल तो घालायचा पाव चमचा. आणि आता यामध्ये आपण राईस घालून घेऊ. तर धुतलेला राईस इथे आपण घालून घ्यायचा आहे. आणि हो, सोबत यामध्ये मी थोडेसे काजू पण घातलेले आहे. आता जेवढे तांदूळ मी घेतले होते त्याच्यात दुप्पट असं पाणी घेतलं आणि पाणी घालून मीठ घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती याच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. तर आपला हा साधा सिंपल असा पटकन होणारा मटर पनीर पुलाव तयार होऊन जातो. आता मी यांना इथे मस्त हेल्दी पिझ्झा तयार केलेला आहे. तर हा पिझ्झा आपण कुठलाही ब्रेडचा किंवा मैद्याचा बेस न वापरता हेल्दी असा पिझ्झा तयार केला आहे. तर हा पिझ्झा कशाने तयार केला, जसं मी आता सकाळी जे डोसे बनवले होते मिक्स डाळीचे, त्याच बॅटरचं असा एक छानसं पॅनकेक तयार करून घेतलं आणि त्यावरती सगळं जे पिझ्झावरती आपण सगळं जे लावून घेतो ते सगळं लावून घेतलेलं आहे. म्हणजे टोमॅटो, केचप, त्यानंतर पिझ्झा सॉस, चीज, थोड्याशा भाज्या सगळं लावून घेतलं आणि आपला हा हेल्दी पिझ्झा तयार झालेला आहे. आता यामध्ये जर चीज वगैरे मस्त घातलं तर मुलांना तर अजिबात कळत पण नाही की हा पिझ्झा आपण ब्रेडने न बनवता किंवा मैद्याचा न बनवता असा हेल्दी बनवलेला आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा. तर काय करायचं, सुरुवातीला एका साईडने करून घ्यायचं, म्हणजे आता मी इथे दाखवलेलं आहे त्याप्रमाणे, आणि त्याला फ्लिप करून घ्यायचं आणि दुसरी जी बाजू आहे ती कच्ची असते तर ती खालच्या बाजूनी असायला पाहिजे आणि जी शिजलेली आहे ती वरच्या बाजूनी ठेवायची आणि त्यावरती हे सगळं टॉपिंग्स ठेवायचं आहे, लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी कमी गॅसवरती 5 मिनटं हा पिझ्झा छान आपण शिजवून घ्यायचा आहे. तर आता एक बाजू तर आपल्याला शिजलेलीच आहे, दुसरी जी बाजू आहे तीच फक्त आपल्याला शिजवायची आहे. याला पलटवायचं वगैरे नाही, याला झाकून ठेवायचं आणि चीज मेल्ट होतपर्यंत म्हणजे 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला हा पिझ्झा तयार होतो. तर असा हा सिंपल आणि हेल्दी पिझ्झा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, पिझ्झा आमचा तयार झालेला आहे आणि हा अर्धा फस्त पण झालेला आहे. आणि इथे मी जो राईस ठेवलेला होता त्याचं ते कुकरचं प्रेशर छान निघालेलं आहे. आता मी याचं झाकण काढून बघितलं तर राईस तर चांगला शिजला, पण कदाचित थोडंसं पाणी माझ्याकडून जास्त झालं, तर थोडंसं पाणी आहे. तर मी आता हे थोडंसं गरम करून घेते, म्हणजे गॅस चालू करते, म्हणजे थोडंसं हे पाणी जे आहे ते ड्राय होऊन जाईल.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे 9. तर आज मी छोटंसंच व्हिडिओ बनवलेला आहे, कारण जसं मी म्हटलं की थोडं बरं नव्हतं, त्याच्यामुळे पूजा वगैरे जी होती ती एकदम छोटीशीच पूजा केलेली होती. आणि मेन म्हणजे मला फुलं वगैरे पण मिळाली नाही म्हणजे मी गेलीच नाही कुठे आणायला, त्याच्यामुळे फुलं वगैरे पण नव्हती. तर जी घरात माझ्या आहे गुलाबाची फुलं वगैरे, तर तीच वाहून आज जी साधी सोपी मी अशी पूजा केली होती. आणि हां, उपवास पण माझ्याकडून काही केला नाही. दरवर्षी मी करते महाशिवरात्रीचा उपवास, पण आज काही मी उपवास केला नाही. पण सकाळी मग आम्ही डोसे केले होते मिक्स डाळीचे, मी तुमच्याशी शेअर केलं. आणि संध्याकाळी मग आम्ही त्याच बॅटरचा ना छानसा पिझ्झा केला, मी त्याची पण रेसिपी तुम्हाला सांगितली आहे. आणि आज मी सिंपल असा राईस बनवला, पनीर मटर पुलाव. तर तो जो पुलाव आहे तो आयुषला खूप आवडतो, कारण आयुषला असे रेड स्पायसीवाले जे मसाला भात वगैरे जो आपण बनवतो घरी, तर तो आवडत नाही. तर त्याला सिंपल व्हाईट राईस असलेलाच पुलाव वगैरे आवडतो, म्हणून मग मी त्याच्यासाठी त्याच्या आवडीचा आज बनवलेलं होतं. तर
I think हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या रेसिपीज माझ्या आवडल्या असतील तर आवडल्या असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.